खैर लाकडाची अवैध वाहतूक करणाऱ्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सात लाखांचा मुद्देमाल राधानगरी वन विभागाने हस्तगत केला आहे. वन विभागाचे कर्मचारी कसबा तारळे दुर्ग मानवाड मार्गावरती गस्त घालत असताना बुरंबाळी नजीक त्यांना एका टेम्पोतून खैर लाकडाची वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी अरविंद हरणे राहणार हेदवळे तालुका भुदरगड आणि वैभव परब राहणार वैभववाडी यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर वन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दुर्ग मानवाड या ठिकाणाहून गुप्त बातमी अशी मिळाली की खैर माल एका गाडीतून दुसऱ्या गाडीत भरण्यात येत आहे. तरी जागेवर जाऊन पाहणी केली असता तसेच पासाची त्या मालक गाडी मालकाकडे विचारणा केली असता कोणत्याही पद्धतीचा पास नसल्याचे दिसून आले आणि गाडीमध्ये खैर प्रजातीचे लाकूड आढळून आले. त्यामुळे सदर व्यक्तींवर अवैध वाहतुकीचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि चौकशी कामी दोन गाडी आणि खैराचा मुद्देमाल असा जवळपास सात लाख रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे.
या कारवाईत वनक्षेत्रपाल विशाल पाटील, वनपाल संजय कुमार भाट, अशोक संगपाळ, जे एस साबळे, धोंडीराम सुतार यांनी सहभाग घेतला होता. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.